Kondeshwar मार्गावरील विटाभट्टी कारखान्यावर 8 मेला महसूल विभागाने शासकीय मेडिकलची आरक्षित जागेचे कारण दाखवून येथील खोब्रागडे यांच्या विटाभट्टीवर जेसीबी चालविला. येथे तयार झालेल्या कच्च्या विटांचा माल पूर्णतः जमीनदोस्त झाला. यावर विटा बनविण्यासाठी कामगार रात्रभर मातीत उडवून 2 मजूर 1000 विटा बनविण्यासाठी रात्रभर जागरण करतात. एका महिन्यात 50,000 विटा तयार केल्या जातात. एवढंच नाही तर भट्टी लावण्यासाठी मेहनत घ्यावी लागते, अशी प्रतिक्रिया विटा भट्टी मालक सागर नागमोते यांनी स्पष्ट करून विटा भट्टी येथे विटा कशा बनवितात याची सखोल माहिती स्पष्ट करण्यात आली.
8 मेच्या दुपारी महसूल विभागाने याच कोंडेश्वर मार्गावर करण्यात आलेली धडक अतिक्रमण कारवाई, जे विटाभट्टीच्या परिसरामध्ये ही थेट दृश्य आपण बघू शकता. लाखोंच्या संख्येने याच कच्चा माल असलेला विटाभट्टीच्या याच विटावर JCB चालवण्यात आला आहे. आपण दृश्य बघत आहात. अनेक एकरामध्ये असलेले ही विटाभट्टीमध्ये कच्च्या बनवण्यात आलेल्या विटासुद्धा म्हणजे जमीनदोस्त झाल्या आहेत. पूर्णतः विटा हा नष्ट करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे याच विटाभट्टी परिसरामध्ये धारणी, चिखलदरा, मेळघाट परिसरातून आलेले शेकडो आदिवासी बांधवसुद्धा त्यांच्या झोपड्या जमीनदोस्त केल्या आहेत. आदिवासी बांधव लहान मुलांसह आता भर कडाक्याच्या उन्हामध्ये एका वृक्षाच्या सावलीमध्ये आपल्या संसाराचा गाळा चालवित आहेत. उघड्यावर चूल पेटवून कशी बस आपल्या मुलांचा आता भोजनांची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. हे दृश्य आपण बघत आहात. नुकसान मोठ्या प्रमाणात केलं आहे आणि दुसरीकडे मेळघाटातून स्थलांतर करून आपल्या परिवारांची उपजीविका भागवण्याकरिता शेकडो आदिवासी कुटुंब आता रस्त्यावर आलेले आहेत. साहित्यसुद्धा आता दुपारची वेळ होत आहेत. काय करावं हा सुद्धा गंभीर प्रश्न आता याच मेळघाटामध्ये आलेल्या आदिवासी बांधवांसमोर उभा झालेला आहे. नेमकं वीट ही अतिशय घर बांधकामासाठी महत्त्वाची आहे आणि याच कोंडेश्वर मार्गावर शासकीय मेडिकलची जागा आरक्षित असल्याचं कारण सांगून महसूल विभागाने करण्यात आलेली ही धडक कारवाई. मी हातामध्ये कच्ची वीट घेतोय. ही कच्ची वीट बनवण्याकरिता कशा पद्धतीने हे प्रोडक्ट बनवत आहेत, अनेक वर्षापासनं घर बिल्डिंग बांधण्याकरिता ही वीट वापरल्या जाते. नेमकं वीट म्हणजे मातीपासनं कशा पद्धतीने केलं जाते, किंमत कशी आणि संपूर्ण हा कारभार कसा चालतो ते सुद्धा आपण जाणून घेऊया. आपण काय सांगाल, ही वीट म्हणजे कशा पद्धतीने बनवली जाते आणि कशा
हे या एका विटीसाठी आणि एका विटीसाठी 80% आपल्या सोफियाची राख लागते आणि 20% आपली माती लागतो. आणि त्याच्यानंतर या विटीला बनवण्यासाठी आमचे जे मजूर लोक आहे ते आता उन्हाळ्याचा प्रेड चालू आहे, त्या उन्हाळ्याच्या प्रेडमध्ये जे आमचे मजूर लोक आहे ते रात्रीला 8 वाजतापासून ह्या गारा बनवणे, या जो रॅमवर गारा बनलेला आहे या गारा बनवणे आणि या गारा बनवल्यानंतर ते आमचे जे मजूर लोक आहे 8 वाजतापासून पूर्ण रात्रभर या उन्हामुळे काम करतो. आणि ह्या गारा जो आहे तो लातीने असा तुळवून त्या गाराची मशागत करून तो गारा बनवतो आणि त्याच्यानंतर तो गारा त्या गाडीने नेऊन त्यांच्या त्यांच्या जागेवर तो थापतो. तर रात्रभर ते मेहनत करतात उन्हामुळे, त्यांच्याकडून उन्हामुळे काम नाही होत, त्यामुळे रात्रभर मेहनत करतात आणि ते असा या पद्धतीने ते गारा टाकतो. या जो गारा टाकलेला आहे या पद्धतीने ते गारा टाकतो आणि या पद्धतीने गारा टाकल्यानंतर ते इटा थापतो साच्यामध्ये टाकून. तर ते थापलेल्या विटा इकडे समोर दिसत आहे तुम्हाला, या थापलेल्या विटा आहे या तुम्हाला दिसत आहे. आणि या विटा थापण्यासाठी एवढी मेहनत लागतो का ते मजूर रात्रभर मेहनत करतो 1000 वीट काढण्यासाठी. 1000 वीट काढण्यासाठी 2 मजूर रात्रभर मेहनत करतो, त्याच्यानंतर हे वीट निघतो. हा, तर एक महिना एका 30,000च्या भट्टीला किंवा 50,000च्या भट्टीला एक महिना पूर्ण एका महिन्यात 50,000 वीट बनून तयार होतो. तर 50,000 वीट बनून तयार झाल्यानंतर आमचा अगर 50,000 विटीचा भट्टा एवढी मोठी मेहनत केल्यानंतर तयार झाला आणि तो शासनाने अशा पद्धतीने JCB आणि प्रोक्लँडने पाळून दिला तर आमच्या भट्टी मालकाचे मन दुखत असेल का नसेल हे शासनाने विचार करावा. म्हणून आम्हाला 5-6 महिन्याचा कालावधी द्यावा. आमच्या हिशोबाने आम्ही हे जे इच्छे जे हे आहे भट्ट्या तर ते आम्ही आमच्या हिशोबाने दुसऱ्या जागी शिफ्ट करू शकतो.
नाही, आपण जे कच्च्या आता वीट बघत आहात, लाखोंचा माल आहे, तर म्हणजे जमीनदोस्त केलेला आहे, JCB चालवला आहे, हा कच्चा माल आता काही कोणत्या याच्यामध्ये कामात वापरेल?
हा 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 हा, या काहीच कामात नाही. या असं समजा का पूर्ण बेकार झालेला आहे, या आमचं नुकसान झालेलं आहे. ह्या जो कच्चा माल या JCBने पोकलँडने पूर्ण फैलवलेला आहे, या पूर्ण विटीचा चुराचुरा झालेला आहे. हे बघा, या विटीचा चुराचुरा झालेला आहे आणि हे कोणत्याच कामात येत नाही.
मग आता पुन्हा हा म्हणजे भट्टीमध्ये काही असा आता ओला करून पुन्हा
भट्टीमध्ये जाऊच नाही शकत, कारण की ह्या माल पूर्ण चुरा झालेला आहे आणि जे पकड येतो त्याला ते डबल पकड येणार नाही आहे, म्हणजे चिकटावा असतो, त्यामुळे ते ईट पकडून पकड अशी हे राहतो कडक, त्यामुळे आता ते काहीच वेस्टेड मटेरियल झालेलं आहे आणि ते आम्हाला इथून उचलून दुसऱ्या जागी फेकावंच लागेल.
कोळसा आहे, तर लाकडं आहेत, असं कसं पद्धतीने वीट चालतंय ते?
कोळसा, लाकडं, त्याच्यानंतर आम्हाला ते दुर्गापुरी चुरी म्हणून येतो.
हां,
तर कोळसा आहे, लाकडं आहे, त्याच्यानंतर आमची जे हे आहे भट्टी लावणारे भट्टी मास्तर लोक, तर त्यांची खूप सारी मेहनत आहे. तर खूप सारी मेहनत आहे. त्याच्यानंतर हे भट्टी लावल्यानंतर तर हे अशी आमची लाल भट्टी तयार होतो. हे लाल भट्टी तयार होतो आणि हे लाल भट्टी तयार झाल्यानंतर आम्हाला आणखी ते ट्रॅक्टरमध्ये कार्टिंग करून ठेकेदाराकडे नेऊन द्यावे लागते, तेव्हा कुठं आम्हाला 7 रुपये वीट मिळतो.
आता हे भट्टी आपण पाहत आहात, एका भट्टीमध्ये किती विटा तयार होतात असं काही?
एका भट्टीमध्ये या 50,000 विटा आहे. 50,000 विटा तयार करायला कमसे कम म्हणजे त्या थापण्यासाठी 15 दिवस आणि भट्टीमध्ये त्या तयार होण्यासाठी 15 दिवसाची प्रोसेस लागते. म्हणजे एका महिन्याची 50,000 विटीला प्रोसेस लागते.
हे झाल्यानंतर एक वीट 7 रुपयाची विकली जाते.
ते झाल्यानंतर आम्हाला त्या ठेकेदाराला कार्टिंग करून द्यावं लागते, तेव्हा कुठं ते वीट 7 रुपयाची विकल्या जाते.